आजच्या व्हिडिओमध्ये मी रिव्हील करणार आहे की 7 दिवसात मी किती Weightloss केला आहे. तर hi, welcome to the series of Daily Dose of Priyanka. आज आहे डे नंबर 8. तर या 7 दिवसात मला लक्षात आलं आहे की कोणताही गोल अचीव्ह करण्यासाठी मोटिवेशनपेक्षा जास्त डिसिप्लिन इम्पॉर्टंट आहे. इनिशियल मोटिवेशनमुळे मी ही सिरीज चालू केली, पण डिसिप्लिनमुळे मी ही सिरीज कंटिन्यू करू शकते आणि त्याच डिसिप्लिनचा आज तुम्हाला मी रिझल्ट दाखवणार आहे. डे 1ला जेव्हा मी ही सिरीज चालू केली तेव्हा माझं वेट होतं 81.6 kgs आणि आज डे 8ला माझं वेट आहे 80 kgs. This means या 7 दिवसात मी ऑलमोस्ट 1.5 kgs Weightloss केलाय. I know I have a long way to go, पण हे छोटे छोटे माइलस्टोन्स मला डिसिप्लिन राहण्यामध्ये खूप मदत करतात. खरं सांगू तर यावेळेस माझा फोकस फक्त वेट लॉसवर नाही आहे, तर ॲक्च्युली लाईफस्टाईल चेंज करण्यावर सुद्धा आहे. If you are lacking motivation, मी स्वतः रेकमेंड करेल की मोटिवेशनपेक्षा तुम्ही तुमच्या डिसिप्लिनवर फोकस करा. मोटिवेशन स्वतःहून येणार. आणि सोबतच देवावर सुद्धा विश्वास ठेवा, तुमचा गोल नक्की अचीव्ह होईल. जर तुम्हाला ही सिरीज आवडत असेल तर मला फॉलो करायला विसरू नका आणि भेटूया डेली डोज ऑफ प्रियंकाच्या नेक्स्ट एपिसोडमध्ये.